नमस्कार मित्रांनो, कधी कधी असं वाटतं का बरं असं झालं माझ्यासोबत, मी तर चांगली आहे, मी हे सगळं नीट केले, मग तरीसुद्धा माझ्यासोबत असं का घडतं, कोणत्या गोष्टीची शिक्षा मिळते, मी हे डिझर्व नाही करत, मग आपल्यासोबत एखादी वाईट गोष्ट का घडते, मग आपण फुल ऑन डिप्रेस होतो, यार हे काय चाललंय माझ्यासोबत, इतकं छान हसतं खेळतं आयुष्य माझं, काहीतरी ट्विस्ट अचानक येतोय आणि आता माझं कशातच मन लागत नाही, इच्छाच होत नाही, माझं संपूर्ण आयुष्य बदलून गेलंय असं फील होतं. मित्रांनो, त्यातल्या त्यात आपली आवडती व्यक्ती, मित्रांनो त्यानंतर आपली आवडती व्यक्ती जर आपल्याला सोडून गेली त्यानंतर साहजिक आहे, मग करायचं तरी काय. पण मित्रांनो, आपण स्वतःवर प्रेम करायला शिकलं पाहिजे, स्वतःला हील करा, स्वतःची मदत स्वतःच करा. मित्रांनो, तेच चांगलं. किंवा सतत माझंच नशीब खराब आहे असं तुम्ही म्हणत राहिलात तर त्रास तेवढाच जास्त होणार आहे. आणि तुम्ही चांगले मित्रांनो, तुम्ही चांगले आहात ना, मग सगळं चांगलं होणार आहे. मित्रांनो, त्या सोडून गेलेल्या व्यक्तीमागे नका पळू. ज्या ज्याच्या पाठीमागे पळावं लागतं ते कधीच खरं प्रेम नसतं. मित्रांनो, खरं प्रेम स्वतःहून तुमच्या जवळ येतं, स्वतःहून तुमच्याकडे आकर्षित होतं, ते असतं खरं प्रेम, ना की तिच्या मागे मागे पळावं लागतं. आणि ती जेवढं तुम्ही तिच्या मागे पळता ती ते प्रेम तेवढंच दूर जात असेल तर मित्रांनो थांबा आणि स्वतःवर फोकस करा. तुमच्या तू स्वतःला अशी प्रगती करा, स्वतःमध्ये एवढे बदल करा आणि स्वतःला एक सक्सेस मॅन बनवा. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला जेव्हा ती स्त्री पाहिल किंवा ती मुलगी तुम्ही ज्या व्यक्तीवर प्रेम केले आणि ती तुम्हाला सोडून गेली असेल त्या व्यक्तीला शेवटी पश्चाताप हो करावा लागेल. मित्रांनो, असं बऱ्याच वेळा घडतं. पण मित्रांनो, तुम्ही स्वतःला प्रगतीच्या दिशेकडे न्या, तुम्हाला तुम्ही स्वतः सक्सेसफुल बना, तुमचं फोकस त्यावरती करा. मित्रांनो, प्रेमात सगळे बरबादीच आहे. जर ती व्यक्ती तुम्हाला सोडून गेली असेल तर तिचा विचार पूर्णपणे बंद करा. स्वतःला कामामध्ये असं व्यस्त करा की ती व्यक्तीची आठवण काढायला देखील वेळ उरणार नाही. मित्रांनो, त्या तिच्याविषयी निगेटिव्ह विचार करा, जेणेकरून तुम्हाला तिला विसरताना सहज शक्य होईल, कारण ती पॉझिटिव्ह गोष्टी जेवढ्या आठवाल तेवढा त्रास जास्त होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला भरभरून प्रेम करा अशी तुम्हा सर्वांना मी अगदी मनापासून कळकळीची विनंती करते.